हाय, नमस्कार. मी पूजा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी तुमचं माझ्या कलाविष्कार या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झाला असा विचार करत होते की यूट्यूब चॅनल सुरू करावा, सुरू करावा. म्हणजे आधी केलता पण पण काही कारणामुळे म्हणजे गॅप पडला त्याच्यामध्ये. तर पुन्हा सुरू करावा असा मी विचार करत होते, पण सुरुवात कुठून करायची समजतच नव्हतं. तर आज फायनली मी माझ्या यूट्यूब चॅनलचं श्री गणेश करून मी पहिला त्यात दिवस म्हणजे चांगला बघून व्हिडिओ टाकायचं म्हणत होते. तर आज श्रावणातील पहिला सोमवार, तर म्हणलं तसं चांगलाच दिवस आहे म्हणून म्हणलं आज फायनली व्हिडिओ पोस्ट करावा, व्हिडिओ बनवावा. तर कंटेंटचं म्हटलं तशी माझा म्हणजे लग्नाच्या आधी चालू होतं कंटिन्यू, म्हणजे माझं पार्लरचा क्लास वगैरे झालेला आहे, मेकअप आर्टिस्टचा वगैरे. आणि मी गेली मागची माझी 7, 8, 10 वर्ष मी ते करत होते फॅशन डिझायनिंग. प्रॉपरली माझं फॅशन डिझायनिंग, पार्लरचं, मायक्रम किंवा क्राफ्ट करायचा मला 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 खूप आवड आहे. मग तशी बेकिंग पण करते, म्हणजे केक वगैरे बनवायची मी. शाळेत इतका इंटरेस्ट नव्हता, पण इतर ॲक्टिव्हिटीमध्ये होता. पण लग्नाच्या आधी मी कंटिन्यू करत होते, त्यामुळं असं व्हिडिओ बनवण्याचा असं वेळच नव्हता, कारण लोकली कस्टमर वगैरे चालू होतं. पण आता एक वर्ष झालं माझं लग्न झालं आहे, तर तेव्हापासून गॅप पडला आहे. पण मी असं ऐकलं आहे की जर आपल्यातल्या कला जर आपण कंटिन्यू ते आपल्या प्रॅक्टिसमध्ये ठेवल्या तरच त्या जिवंत राहतात. तर मला गॅप पडून नाही म्हणजे द्यायचा नाही म्हणून तर मला प्रॅक्टिस म्हणजे चालू ठेवायचं असेल ना, तर आता यूट्यूब हा एकच पर्याय आहे. आणि म्हणजे थोडक्यातच तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये असा एक कंटेंट नसणार आहे पूर्ण, म्हणजे डेली ब्लॉग्स असतील किंवा प्रत्येक म्हणजे महिला ज्या घरी आहेत, ज्यांना बाहेर शिकायला जायला जमत नाही, असं म्हणजे मेहंदी, पार्लरचा, फॅशन डिझाईन, जास्त टेलरिंगचा येणार आहे. कारण मी आता ऑनलाईन टेलरिंगचा चाल म्हणजे माझे प्रोडक्ट्स जे मी स्वतः स्टिच करणार आहे ती मी असं ऑनलाईन सेल करणार आहे. मग जास्त करून तसे म्हणजे फॅशन डिझायनिंगच्याच याच्यातले येतील.
इन्स्टाला माझं अकाउंट पण मी ओपन केलेलं आहे, कलाविष्कार या नावानंच केलेलं आहे. तर पण यूट्यूब चॅनलवरती फॅशन डिझायनिंगचं असो किंवा पार्लरचं असो, मेहंदी किंवा किचन टिप्स, अशा सगळ्या ऑल ओव्हर गोष्टींवरती मी माझे व्हिडिओ येतील तुम्हाला. तर मला असं नक्की माहिती आहे, तुम्ही मला नक्की सपोर्ट करचाल. भीती वाटत होती की कुठून सुरुवात करावी, काय होईल, पण भीती वाटत होती म्हणून मी गेल्या 2-3 महिन्यापासून विचार करते, पण व्हिडिओ पोस्ट करायला भीती वाटत होती. पण असा विचार केला की असं जर भीत राहिलं तर म्हणजे तिथंच राहू. पण फायनली मी आज व्हिडिओ माझा पोस्ट करणार आहे. सो प्लीज सपोर्ट करा.